नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Food and devotionमध्ये आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की देवघराचं माझं माझ्या घरी जे देवघर आहे त्याचं डीप क्लिनिंग करून मी कसं त्याला क्लीन ठेवते, देवांचे कपडे वगैरे कसे चेंज करते आणि माझं देवघर डीप क्लिनिंगच्या दिवशी मी कसं ठेवते हे सगळं तुम्हाला शेअर करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर हे बघा, हे आहे आपलं देवघर. तुम्ही बघू शकता कसा इथे थोडासा निर्माल्य जे आहे ते निघालेलं आहे आपलं आणि फुलं जी आहेत ती अजून पण ताजी टवटवीत दिसत आहे. तर माझा आपला चॅनलवरचा जो व्हिडिओ आहे फुलं कसं फ्रेश ठेवायचा तो तुम्ही नक्की बघा, त्यातल्या टिप्स तुम्हाला उपयोगी पडेल. आता मी क्लीनिंग जी आहे ती स्टार्ट केलेली आहे. असं आसन काढून घेतलं आणि त्यानंतर डस्टपॅनमध्ये मी सगळे फुलं आणि निर्माल्य जे आहे ते एकत्र करणार आहे. म्हणजे डस्टपॅनमध्ये केलं की एका ठिकाणीच सगळं निर्माल्य आपलं राहतं. त्यानंतर त्याला एका प्लास्टिक बॅगमध्ये वगैरे मी स्टोअर करते आणि जेव्हा कधी वेळ मिळेल, जायचं काम पडेल तेव्हा त्यांना शिरवून देते किंवा अगदीच जास्त जर ते फुलं गळायला लागले तर फेकूनही देते. आणि हे इथे मी जे आहे रक्षा उदबत्तीची आपण जी लावतो ती काढून घेतली आहे आणि एक बेसिक लेवलचं आपलं क्लीनिंग झालेलं आहे. तर हे बघा, आपल्या डस्टपॅनमध्ये कसं निर्माल्य जे आहे ते जमा झालेलं आहे. माचीसची काडी आपण दिव्या लावायला वापरतो, मग अगरबत्तीची आपली रक्षा आणि हे फुलं निर्माल्य असं सगळं या डस्टपॅनमध्ये मी कलेक्ट करून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही असं आपलं हे जे निर्माल्य आहे ते देवघरातलं जमा झालं आहे. आता दुसरी स्टेप जी मी करते ती म्हणजे असं आपल्या कासवाच्या खाली, श्रीयंत्राच्या खाली, कवड्यांच्या खाली आणि अन्नपूर्णा मातेच्या स्थानावर जे तांदूळ आहेत ना ते मी चेंज करते. ज्या दिवशी पण मी डीप क्लिनिंग करेल, असं माझं काही नाही, डीप क्लिनिंग मी जेव्हा पण करेल तेव्हा मी हे सगळे तांदूळ जे आहेत ते चेंज करते आणि त्याच्या जागेवर हे तांदूळ थोडे आपल्या खाण्याच्या साठवणात टाकते, थोडे पक्ष्यांना देते आणि जे नवीन तांदूळ आहे ते वापरण्यात काढते. आता तुम्ही बघू शकता इथे मी पितांबरी पावडर घेतलेली आहे आणि देवांना जे आहे ते डीप क्लिनिंग करायला चालू केलं आहे. म्हणजे स्वच्छ या पावडरने पूर्ण उजळून निघतात. क कधी कधी मी दह्याने पण कर स्वच्छ करते आणि कधी कधी पावडरने पण. ते असं डिपेंड करतं की की मला जर वाटत असेल की नाही आता दह्याने एवढं स्वच्छ नाही निघणार तर मग मी पावडरनेच करते. आता बरेच दिवस झाले होते डीप क्लीन करून, तर म्हटलं पावडरने स्वच्छ करून घेऊ, कारण आता मार्गशीर्ष गुरुवार वगैरे येणार आहे तर त्यासाठी आपलं देवघर जे आहे ते आधी स्वच्छ असलं पाहिजे, त्यानंतरच कुठली पूजा मांडण्याचा उपयोग आहे. जर देवघरच स्वच्छ नाही, त्यातले देव असे काळे पडलेले आहेत किंवा आपल्या मूर्त्या शाईन करत नाही आहे, तर ती एक पॉझिटिव्हिटी जी आहे कुठले पण पूजा मांडल्यानंतर ती येत नाही. सो त्यासाठी म्हणून मी आधी सगळं क्लीन करून घेतलं. आता क्लीन करून उजळून देव ठेवून दिलेत. बघा कसं पाणी निघालेलं आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हे आपलं जुनं आसन. आता हे देवघर जे आहे ते मी छान क्लीन करून घेणार आहे, पुसून घेणार आहे. तर त्यासाठी आधी हे आसन काढलं सगळं, जे राहून गेली होती माझ्याकडनं महादेवाची पिंड ती पण काढून त्यांना पण छान धुवून घेतलं. त्यानंतर आता मी देवघर छान या मायक्रोफायबरचा जो कपडा आहे, जे मी तुम्हाला सांगितलं होतं आपल्या फुलांच्या व्हिडिओमध्ये, तो वापरते. तो हा सेपरेटच देवांसाठी ठेवून दिलेला आहे एक वेगळा. हे कपडे बरे पडतात, कारण कसं आपलं वापर झालं, जुने झालं की यांना फेकता येते आणि धुता पण येते. जर असं काही नाही की फेकूनच दिलं पाहिजे, आपण धुवू पण धुवून रियूज पण करू शकतो, पण एका पॉईंट नंतर त्याची थिकनेस कमी होते, मग ते फेकून दिलेले बरं. आणि हे मी फुलं स्टोअर करायला सुद्धा वापरलेले आहे, तर तुम्ही ते फुलांच्या आपल्या व्हिडिओमध्ये जाऊन नक्की बघा. हे हा कापड जो आहे तो भरपूर कामी येतो आपल्याला, याचा एक रोलच मिळतं जे मी घेतलं आहे. आता आजूबाजूची जागा, देवघर तर आपलं स्वच्छ झालं, त्यानंतर आता आजूबाजूची जागासुद्धा मी सगळी छान स्वच्छ पुसून घेते. असं एवढं काही तिथे धूळ वगैरे तर जात नाही, पण एक देवघर आपण स्वच्छ केलं तर आजूबाजूची जागा जी आहे पूर्ण त्या चौरंगा खालून वगैरे सगळं मी स्वच्छ करून घेतलंय. आता इथे बघा आपले उजळून ठेवलेले सगळे देव छान असे एका आसनावर मी सगळं उजळून ठेवलं आहे. देवाचं दिवा वगैरे सुद्धा धुवून घेतलेला आहे, अगरबत्तीचं स्टँड आणि आपलं जी घंटी आहे ती पण धुवून घेतलेली आहे, निरांजन, तुपाचं निरांजन ते पण धुतलेलं आहे. हे धूप लावायचं सगळं ए टू झेड जे आहे ते मी धुतलं आहे. आणि हे जे जुने घातलेले देवांचं श्रृंगारचं सामान आहे, हार आणि का कपडे वस्त्र, ते पण मी साईडला छान ठेवून दिलेले आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप पूजा करण्याआधी जी असते ती म्हणजे दिवा प्रज्वलित करणे. इथे तुम्ही बघू शकता हा दिवासुद्धा मी छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यामध्ये मी आता तो दिवा लाईट करते, दिवा लावते आणि दिव्याचे ज्योत लावल्याबरोबर अशी एक सकारात्मक ऊर्जा आपल्याला वाटते. आता हा दिवा लावला छान, त्यावर काच झाकला. बघू शकता तुम्ही किती छान पॉझिटिव्ह फील येते हे बघून. आणि त्यानंतर उदबत्ती जी आहे आपली अगरबत्ती ती लावून घेतली. आणि मला अशी सवय आहे की देव सगळे ठेवायच्या आधी असं देवघरात मी उदबत्ती फिरवते, कारण कसं सुगंधित वातावरण एक वाटतं त्यामुळे.
तर ही उदबत्तीसुद्धा मी ठेवून दिलेली आहे. आता आपली दिवा आणि उदबत्ती जी आहे ते लागून गेलेली आहे. छान सुगंध पसरलेला आहे. बघा इथे सुगंधित वातावरण. आता एक एक करून आपले जे देवघर आहे त्याच्या देवांची मांडणी आपण सुरू करूया. तर इथे मी पहिले तर जांभळं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. आज मी पूर्ण जांभळ्या कलरचा सेट माझ्या देवांना परिधान करणार आहे. तर आता बघा तुम्ही, एक एक करून मी सगळी देवांची छान मांडणी करून घेते आणि त्यांना छान वस्त्र घालून त्यांचा शृंगार करून त्यांना देवघरात ठेवते. बघू शकता असा पूर्ण जांभळ्या रंगाचा साज आहे. गणपती बाप्पाला, स्वामींना, आपल्या अन्नपूर्णा मातेला जांभळ्या रंगाचा छान ड्रेस आणि हार मी घातलेला आहे. आता एक सगळं पूर्ण देव अरेंज झाल्यानंतर देवघराचा एक लुक तुम्हाला दाखवते, ते बघा. बघा किती सुंदर दिसताय सगळे आपले देव, छान चकाचक चकचकीत, एकदम मूर्तीवर थोडं पण काळं नाही आणि एकदम छान असं सकारात्मक ऊर्जा येते. त्यानंतर सगळं देवांना हळदी कुंकू अष्टगंध लावून घेते. ज्या देवी आहेत त्यांना हळद कुंकू, श्रीयंत्राला हळद कुंकू, कवड्या कवड्यांना सुद्धा हळद कुंकू लावते. आणि जे आपले स्वामी महाराज आहेत, मग कृष्ण आहे, गणपती बाप्पा आहे, शंख घंटा या सगळ्यांना अष्टगंध लावून घेते. तर बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये मी असं सगळं छान गंध लावते. आता देवींना सगळं, गजलक्ष्मी सगळ्या देवींना माझं जे आहे हळदी कुंकू लावून झालेलं आहे. हळद लावते आता मी. कुंकू आधी जे आहे थोडं भिजवून मी लावून घेतलं आणि आता हळद त्यावर लावते. म्हणजे हळदी कुंकू लावल्यावर सगळ्या देवींचा जो आहे शृंगार एक आपला पूर्ण होतो. छान त्यांना कपडे घातले, दागिने घातले आणि आता हळदी कुंकू लावून छान आपला एक जो शृंगार आहे आपल्या देवांचा तो पूर्ण झालेला आहे. बघू शकता किती सुंदर असे देव आपले दिसत आहेत. आता अष्टगंध लावते. जसं मी तुम्हाला सांगितलं, कृष्ण भगवानला, आपल्या स्वामी महाराजांना आणि गणपती बाप्पाला मी असं छानसं अष्टगंध लावते. केशरी केशरी व्हिडिओमध्ये पण किती सुंदर दिसतंय आणि प्रत्यक्ष तर खूपच छान असं दिसतंय.
स्वामी महाराजांना कधी कधी अष्टगंध लावायला थोडा त्रास होतो, पण लागूनच जातं ते नंतर. बघा किती सुंदर मी असं छान लावलेलं आहे. आता झालं सगळं गंध लावून, हळदी कुंकू अष्टगंध लावून आपल्या देवांचा श्रृंगार जो आहे तो पूर्णपणे कंप्लीट झाला आहे. आता येते बारी ती माझ्या फेवरेट कामाची, जी म्हणजे फुलं. फुलं वाहणं आणि देवघराला छान वेगळ्या वेगळ्या मल्टीकलर फुलांनी सजवणं. तर हे तुम्ही बघू शकता. आपल्या फुलांच्या व्हिडिओमध्ये मी भरपूरशा टिप्स शेअर केलेल्या आहे. मी आता हे तिसऱ्यांदा या व्हिडिओमध्ये सांगते, तुम्ही नक्की प्लीज जाऊन बघा, कारण तुम्ही बघू शकता हे फुलं किती छान टवटवीत दिसत आहे. यांना आणून दोन तीन दिवस तर झाले आहे, तरी हे छान ताजे तवाने आहेत. तर त्या स्टोरेज टिप्समुळेच मला हा फायदा झालेला आहे. छान फुलं जी आहेत ती स्टोअर करून मी ठेवते. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नक्की जाऊन बघा फुलं ऑर्गनाईज कसे करायचे आणि कसे ते नीट ठेवायचे, म्हणजे आपल्याला एकदाच जाऊन मार्केटमधनं आणता येतं आणि त्यानंतर असं आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा पूजेमध्ये, सजावटीमध्ये वगैरे आपल्याला छान वापरता येतं. तर इथे बघा असं एक एक करून मी सगळ्या देवांना छान पांढरे शेवंतीचे फुलं जे आहेत ते वाहून घेतलेले आहे. आता पांढरे, त्याच्यानंतर पांढऱ्यासोबत मी येल्लो कॉम्बिनेशन करून पिवळ्या शेवंती छान अशा वाहिलेल्या आहे. आणि देवघराच्या समोर सुद्धा मी छान देवघर पूर्ण पांढऱ्या शेवंतीने आणि पिवळ्या शेवंतीने जे आहे ते सजवून घेतलेलं आहे. आता तुम्ही पुढे बघाल की आपलं देवघर एक सजल्यानंतर किती सुंदर असा लुक येतो. बघा ती छान अल्टरनेट असं पिवळ्या आणि पांढरी शेवंतीचे फुलं ठेवून देवघराला छान एक सुंदर लुक दिलाय आणि फुलांशिवाय तर पूजा अपुरीच वाटते. आता तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटते, आपली पूर्ण पूजा झालेली आहे, छान श्रृंगार झाला आहे देवांचा आणि फुलं सुद्धा आपण लावलेली आहे. आता सगळ्यात शेवटची जी स्टेप येते पूजा देवपूजेमधली माझी, ती आहे आरती करणं. आरती आणि धूप आरती जी आहे ती झालेली आहे देवांची. सगळं धूप आरती, धूप आर धूप कपवरच मी कापूर लावते, त्यानंतर ती आरती देवांना देते, स्वतः घेते आणि त्यानंतर कापूर आपला पूर्ण जळला की ती धूपबत्ती आपोआपच जळून जाते आणि छान असं धूप देवांना टच होऊन पूर्ण घरात फिरतं. इथे पाणी फिरवून घेतलेलं आहे मी आणि छान देवांना आरती दिलेली आहे आणि त्यानंतर मी सुद्धा आरती घेते.
देवांचे आशीर्वाद लाभले पाहिजे आयुष्यात म्हणून. आणि आता बघा ही कापूरची ज्योत, कापूर आपला जो आहे तो पूर्ण जळलेला आहे आणि त्यानंतर धूप कप पण त्यासोबतच जळलेला आहे. आणि हळूहळू आता छान जे आहे ते धूप देवघरात देवांना टच होते आणि त्यानंतर ती धूप जी आहे पूर्ण घरामध्ये फिरते. तर अगदी म्हणजे एकदम सकारात्मक वाटतं पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर. अशी डीप क्लिनिंग रेग्युलर होत नाही, रेग्युलर रोजची साधी पूजा असते, पण डीप क्लिनिंग ज्या दिवशी होते त्या दिवशी खूप मस्त वाटतं. आणि आता ही अशी छान महादेवाची रेडी रांगोळी आपली ठेवलेली आहे. याचंसुद्धा माझ्याकडे किती कलेक्शन आहे त्याचा व्हिडिओ आहे, तो पण तुम्ही नक्की बघा चॅनलवर, रेडी रांगोळीचं माझं कलेक्शन. आणि अगदी छान अशी सकारात्मक ऊर्जा देते ही रांगोळी आणि आपली पूजा जी झालेली आहे. तर बघा इथे आता मी काही शॉर्ट्स टाकले आहेत फायनल देवघराच्या लुकचे, सो तुम्ही हे बघू शकता. आपले स्वामी महाराज किती छान दिसताय आणि असं छान धुवा जो आपला धूप आहे तो त्यांना टच होऊन पूर्ण घरात जातोय आणि अशी छान सकारात्मक ऊर्जा जी आहे ती घरामध्ये निर्माण होते, बघू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची देवपूजा, माझं देवघराचं डीप क्लिनिंग आणि या सगळ्या टिप्स मी असं करते. होप मी जे करते त्यातल्या काही टिप्स तुम्हाला उपयोगी पडेल आणि तुमच्याकडे पण काही सजेशन्स असेल तर मला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरचे जे आहे ते रेडी रांगोळीचं आणि फुलं कशी ठेवायची हे हा व्हिडिओ जो आहे ते दोन्ही नक्की बघा, त्यातल्या टिप्स पण तुम्हाला उपयोगी पडेल. सो ओव्हरऑल आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओज अजून येणार आहेत. Thank अशाच नवनवीन व्हिडिओज बघत राहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर तुमचा वेळ दिला दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.